मंडळी, तुमचं आपल्या kokani Mulgi YouTube channel स्वागत आहे. आणि आता आपण चाललो आहोत गौरी आणायला, म्हणजेच गौरी आव्हान आहे आज. सो आता आपण वरती गौरीच्या घरात जाऊया आणि तिकडे बघूया काय काय तयारी चालू आहे आणि गवर कशी आणतात हे सुद्धा तुला तुम्हाला मी दाखवेन. सो हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
आता तर शिक्षण मावशीचा चालू झालंय.
काय करायचा? हा, आता माझं शिक्षण चालू झालंय.
आता तर शिक्षण चालू आता तर शिक्षण तिचं चालू झालंय.
रांगोळी वगैरे पण घ्या.
ही बघ रांगोळी आहे आणि
ते ताटात घे.
धुतलास ना? कसा धुतलास?
अई तिथं पूजा केली ना की पाना तिथंच ठेवा ती गौरीच्या एक चिंध्या.
गवर आणायला विहिरीवर चाललोय.
चप्पल नाही घालायची ना?
छत्री घेऊ काय गे?
नाही,
छत्री घेऊ?
घ्या ना एक.
पाऊस बिऊस आला तर
हा, परत सुपावर धरायला होईल ना.
वाजवाय घ्या काहीतरी डम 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 डम.
चल,
गवर आली म्हणून माहिती नको पडाय. ए सांभाळा, माकर माकर आलेत माकर.
तो गेला. कोण? बाळू गेला. आई
ओ बाई,
आणि पावसाने मध्येच नाटकं केले. आता मी चाललोय. शी विहीर तिकडे.
मम्मी होती सारवायला, सारवलेला, नंतर रांगोळी वगैरे घातलेली, फुलं वगैरे लावलेली,
सारव सारव आणि रांगोळी घाल. हा
सगळे पाया पडलेले आणि त्याच्यानंतरला नैवेद्य ठेवलेला.
गुळाचं ते पानं कुठं आहेत आंब्याची ती आणलेली ना.
हा, गुळ आणि चौथ भाकरी आहे. तिथे मुखवटा पण ठेवायला लागतो तिथं,
हा
नाही तर तिथं मधोमध ठेवू काहीतरी पान वगैरे ठेवायला हवाय.
हा.
बाजू करूच आहे ना का बुवा?
मम्मी एवढीशीच का रांगोळी?
ह्या तेरीचा काढा. नाही चालत पान.
कसं काय तिथं
कशाला?
कुठे पण बसते जाऊ. हे घे शैलजा.
असं असं होतं ना, लांब लांब.
गळ्यातलं मस्त, गळ्यातलं मस्त आले गौरीचं.
आता बघ, तू पण करून बघ. एक हा, घेतलंच की. इथं नाही आहे.
हा, ड्रेस वरती घे.
थोडं नाही. हा, बस.
आले.
ए चल.
आपल्याच हाताने घडवायचं असतं.
म्हणून बाबा शिकवतोय कसा.
हं.
तून बाबा म्हणजे पावसात ना भिजत एवढा ठेवायचं आहे गौरीला.
लावते.
चांगलं सुट्ट्या नाही जाऊ दे ना घरी.
आता गौरी जरा ऊनच पाड.
काल नुसतं त्या पावसाला काय झालेलं.
ऊनच पाडणार गवर न्यायला जरा पाऊस येतोच.
आता दोन दिवस नाही लागला तरी चालेल.
उद्या आणि आज
असं होणारच नाही ना.
पाणी नाही.
काकीला काढायला सांग.
नाही नाही काकीला काढायला
कशाला?
काकी मला पाणी पाहिजे.
गप गप.
पाणी.
गाडीतच आरत्या केलेल्या ना.
मी नव्हती, सुट्टीवर होती गेल्या वर्षी,
आता ओतून टाकलंस.
एवढाच पाहिजे असतो.
म्हणून यंदा आले. गेल्या वर्षी सुट्टीवर होती.
हे कुठे ठेवायचे आहेत?
इथं बावीजवळ ठेवायचे, बावीला हळद कुंकू लावून.
हळद कुंकू लाव विहिरीला.
हा विहिरीला लावायचं हळदी कुंकू.
इथं पुढे पण ठेवा. एक एक खण एक पान काढ वर बावडी वर ठेवायला सांगितलंय.
हा.
काय ऊन पडला रे तुझं.
आता पाऊस ये.
असं तां सुका सुकत तांदळाचं
मामी या ठेवावर.
हळद कुंकू लाव.
हा.
हळद कुंकू लावायचं.
हा, बावडीला हळद कुंकू लावा, तांदूळ ठेवा.
ती दोन पानं पण अं, ही ठेवायची आहेत ना शैलजा.
हा.
हळदी कुंकू दोन पानं पण ठेवायची आहेत
होय होय, ते तिथंच ठेवते.
आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचे ना.
होय आहे इथे.
विडा होता काय त्याच्यावर?
हो.
ते खण पडलाय बघ त्याच्यात.
आणि ही ही पानं ठेवायची का?
आला बघ ना, ऊन पडलाय.
हे बेबी हे छत्री कशी ही उघडायची?
ही ठेवायची असते तिथं.
ही कशी उघडतात?
हात धुलाव ना का घरात जाऊन धुवायचं?
अशीच
असा काय मी आपला हात असा
काय
हा, घरात जाऊनच धुणार
घरात जाऊन धुवायचा तर.
हम्म.
ना.
बेबी पकड इथे गौरी छत्री पकड.
हाय.
ह्या वहिनींजवळ दे
वा, पूजा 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 करून झाली की घंटा वाजवा.
हा.
घन्ना घना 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 घंटा.
माझ्या जे हे घ्यायला पाणी.
मी या वहिनी छत्री उघडा.
पाणी.
कांदे गौरीच्या त्या ह्याच्यावर बघा सगळा चिखल उडाला.
हम्म, घे.
कशावर चिखल उडाला?
त्या पांढऱ्या ह्याच्यावर.
ते त्यांना त्या गौरीवाणीवर धर छत्री.
नाही, ते हे पडला, शेण पडला.
नाही नाही हे टिपके बघा पावसात.
त्या गौरीवाणींवर छत्री धर.
हो.
जरा घंटी वाजवा, पूजा झाली असली तर.
आता ह्या धु एक काढू ह्याच्यातली.
वाजव.
हो काय.
अगरबत्ती लावली हो, अगरबत्ती लावा.
लावली लावली.
हे लावली ना.
हा चला, आता हे करा.
हिला काढ बाबा आणि काठी काढते.
हे काढलेले ती
कुठली घेतेस ती?
जरा ह्याच्यावरती पाणी होतं ना,
हा.
हो जातात.
थांब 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 थांब.
सोडायलाच नाही म्हणत आहे. ती पण म्हणते मला पण यायचंय.
नाही, येल थांब थांब थांब. त्याचा येल पण काढायला लागेल.
वेल.
मी कधी एकदा दोनदाच घेतलाय बाकी नाही.
निघला दे.
पांढरे पांढरे काय झालंय?
माती अशी अशीच काढ आधी.
हा
पांढरे पांढरे कुठं आहे?
हे बघ, हे कांजण्यांचा डाग कुठे, हे काय पूर्ण गाणं.
ते काय काय ते काय?
तू आता प्रॅक्टिस करून ठेव.
आता आम्ही गौरी घेऊन घरी चाललोय.
बेबी मोबाईल लांब आणा, आम्ही मोबाईल आणलाय.
हो,
आता बाय कुशीत जाते रस्ता.
हो, मग पुसाय पण पाहिजे.
सो आता आपण जाऊया.
पुढं तुझी लेक पुसते मागणं.
आणि आता पाया पडलोय, आम्ही निघालोय.
तुमच्या आले.
तू चल आता.
बाळू ये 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 चल. आणि तो पण आमच्यासोबत फिरतोय. हा अगं काय लावतेस टीका?
आलाय हाय कौतुक आहे.
लाईनीन उभे राहा, लाईनीन उभे राहा.
धूप नाही ना
धूपच नाही दिलेला.
ए
मग आता मंदिरातच आपण हे करू, वरनं हे करू.
ए वरती पकड.
फोड. ए तिकडे आलं पाहिजे.
फोडतोय हे करतोय.
आणि कुंकवाचा करंडा घ्यावा.
ए निशो, असा पकड असा, नाही तर डोळ्यावर येईल तो.
काय करणार आहे कोण? कोण नाही काय तोंडावरती उडेल माझ्या.
फिरवशील ना? कसा फिरवायचा आहे?
आम्ही धुवून आणलो.
तोंडावर नको धरू.
एकावर टाकते ते एकावर शास्त्र झालं ना, मग झालं.
बरोबर टाका पोरीच्या मग. पप्पा वरती वरती धरा.
अरे तो दुसरीकडे गेला.
अरे
बोललो तुम्हाला इकडे सोडा, तिथं फोडला.
ए सोनू,
इकडे इकडे सोडा.
करतायत आमच्या डोक्यावर. कशाला येऊ?
हातासारखी नाही आरती तुझी. लावून घेते म्हटलं आधी सगळ्यांना.
तेल टाकू याच्यात ताई.
पाऊस पण आला.
आपल्या घरात बस बोलायचा.
अरे त्याला लय जोर लावायला लागतो.
चला.
तुम्ही गाणं म्हणणार, मी आल्यावर नाही एक पण.
माझ्याने पण मी तुझ्यामध्ये कोणाला असा करून सोडला.
ड्रेस बघ काय केला. ठेव चप्पल काढ.
काय मोठे
पाच पाच मिनिटं राहू द्या.
लगेच नको ना तुम्ही.
आम्ही पण जा खाली देवा देवा.
आणि आपल्या ज्या घरात घर बापरे घराचा मेन देव असतो तिथे आता थोडा वेळ गौरीला ठेवणार आहेत. चला तिकडे लावला बॉम्ब, परत लावलाय. भाई पेटतोय का?
लावली ना?
हो हो लावलाय. पेटला? अच्छा.
सुवर्ण काय तिथं दिसत नाही. सुवर्ण खाली.
<laughs>
काय मोनी आणली मोनी
इथं नको मला.
मोनी आली बघ.
आणली ग.
लय भारी भाजी.
आम्ही का खाल्ली.
वास येतो म्हणजे मुरव्याची भाजी वास येत असते.
वास हा हा.
जशी शापूची भाजी असते ना वाशी तशी.
ए मधला घे आणि तो
मुरव्यामध्ये ते बारीक पानाचं असतं ते बारीक नरम पान आणि ती भाजी बनली.
गौरीच्या ते तेवढं साडी बदलायची.
ते नाही पहिला काय कुठं मिळत होता काय तेव्हा एक साडी किती वर्ष डबल डबल घे.
डबल घे डबल आणि केसर गाठ मार म्हणजे उद्या सोडायला बरं पडेल.
तू लवकर आलीस म्हणजे इकडे चालेल, लवकर आलीस.
सकाळी ना.
हा.
हा. उद्या नुसती धावपळ धावपळ असेल.
आई घट्ट बांध जरासा.
म्हणजे सुट्टीच्या याला तो
हे धागा लूज होतो ना. नाहीतर ह्याला ह्याला धरून बांध, ह्यांना दोन.
हो, सगळ्यांना प्रत्येकीला गवर नेसवायला हे यायलाच पाहिजे, असं नाही.
अगं ह्यांना आधी नव येतील तर बाबा ए सोना, अगं हाय ते त्यात जाईल ना म्हणून.
पण पदर बघा आधी, पदर बघा.
कोण तुझी नव आमची दावा
आहेत ना सुना येत आहेत ना, सुना कशाला आहे?
दिसतोय तो.
नाही.
सजवतोय गौरीला. साडी नेसून झालेली आहे.
तुम्ही
आता माणसं सोन्याचे पण बनवून घालतील.
नाही, तिथे थोडं साईडला शॉल आहे ना इकडं अजून. तो अ, मोठा गजरा घ्या, पुढेच घ्या. थोडी पाठी
पिन द्या, पिन.
ते आहे ना, आपण निऱ्या काढतो ना. टेमकर सरांकडे जाऊन आले. पोपट लॉल सो झोपून राहिली असतील. इकडे स्पेस आहे का?
सुपारी बघा ह्याच्यात पा-
त्याचे ते हा हा.
थांब, सुपारी देते. वरती नाही तो काय करा बनवायचा आहे.
आणि आहे सक्रोबा.
झाला बाबा.
म्हणजे माझा वेळ नाही.
पागोटा.
आता
पागोटा हा लागतो सकरो ना तो.
आपण बनवायचा. बनवतो बनवता येतो आपल्याला.
टावेलाचा असला.
तो कसला पण.
ए, तो फोटो उद्या लावायचा ना.
हा नारळ.
इडा ठेव. आता खाली त्याच्या खाली बघ हे जातायचा.
जाय सूप खाली पण
ए मम्मी, वरती मुखवट्याला नका लावू.
नाहीच लागत.
नाही,
नारळ.
उद्या हो.
त्याला त्याचा
पाच जणींनी भरा.
पाच पाच जणी हात लावला ना, बस.
हात लावली बस.
हा.
राजी कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
हे मी हातात घेतलाच नाही. या बया.
प्रसाद प्रसाद. थोडीशी घे ग मला पण बस. हे नको थांब, मी घेते माझ्या हातून. नको राहू दे. अरे नको ना भाई, नको नको, मी घेते थांब चल.
ही अळणी असते मे बी भारी.
हे नाही, त्यांनी मीठ टाकलेलं.
ना, अळणी असते.
आपण प्रसाद खाऊया.
गौरी पण जवळ बसून ठेवला.
अळणी असते.
काय करते ती?
चाट पाहिजे.
चटई दे असं बाहेर चटई. एकादशीचा चला सयानो जाऊया आपण मायेच्या सणाला.
एकादशीचा चला सयानो जाऊया आपण मायेच्या सणाला.
गेली एकादशी आली पंचमी, जाते मी पंचमीला. वारुळा मधल्या नागराजाची पूजाही करण्याला.
गेली एकादशी आली पंचमी.
सणवर्षाचा आला.
पहिली
चला, एक दोन.
वर्षाचा आला ग बाई एकादशीचा. चला सयानो जाऊया आपण माहेरच्या सणाला.
एकादशीचा चला सयानो जाऊया आपण मायेच्या सणाला.
गेली एकादशी आली पंचमी, जाते मी पंचमीला. वारुळा मधल्या नागराजाची पूजाही करण्याला.
वर्षाचा आला ग बाई एकादशीचा. चला सयानो जाऊया आपण मायेच्या सणाला.
सणवर्षाचा आला ग बाई एकादशीचा. चला सयानो जाऊया आपण माहेरच्या सणाला.
वर्षाचा आला ग बाई एकादशीचा. चला सयानो.
जाऊया आपण माहेरच्या सणाला.
गेली पंचमी आली अष्टमी जाते मी अष्टमीला. गोकुळामधला कृष्ण देवाची पूजाही करण्याला.
वर्षाचा आला ग बाई एकादशीचा
सकाळी उठा.
चला सयानो जाऊया आपण माहेरच्या सणाला.
दही दूध लोणी साखर पाणी वाटूया.